हरिपूर रोडवर असणाऱ्या निळकंठ नगर येथे मैत्रिणीच्या वाढदिवसाला गिफ्ट देण्यासाठी पैसे नसल्याच्या कारणातून मित्राच्या मदतीने पाणी पिण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्याला चाकू लावून लुटणाऱ्या दोघांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. SANGLI ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली आहे. सदरची घटना ही शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास घडली. पार्श्व अनिल मानगावकर वय वर्ष एकोणीस राहणार खंडेराजुरी आणि ऋषिकेश मोहन पाटणे वय वर्ष बावीस राहणार हरिपूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या दोघांकडून सोन्याची बोरमाळ, कर्णफुले, एक बुलेट, चाकू असा एकूण तीन लाख पंचावन्न हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी श्रीमती वनिता रामचंद्र रहाटे वय वर्ष सत्तर राहणार निळकंठनगर यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, वनिता रामचंद्र रहाटे या कुटुंबासह निळकंठनगर येथे राहतात. त्यांचा मुलगा आणि मुलगी कामानिमित्त बाहेर गेले होते. शुक्रवारी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास संशयित पार्श्व मानगावकर हा त्याचा जोडीदार ऋषिकेश पाटणे याच्यासोबत त्यांच्या घराजवळ आला. पाणी पिण्याच्या बहाण्याने आजीच्या घरात शिरला. आजी पाणी आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या. त्यांच्या पाठोपाठ तो गेला. तेवढ्यातच त्याने आजीला चाकूचा धाक दाखवला. दीड तोळ्यांचा ऐवज चोरून पोबारा केला. चोरी पचली या आविर्भावात तो निघाला, पण आजीने पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करीत या संशयितांची माहिती काढली. त्यांना ताब्यात घेतलं. त्यांनी चोरीची कबुली दिली. त्यानंतर त्याचे बिंग फुटले. तो म्हणाला, मैत्रिणीचा वाढदिवस होता, त्याच्याकडे पैसे नव्हते. मूळचा बेडगेचा, पण सध्या निळकंठनगरमध्ये राहणाऱ्या मित्राची ओळख होती. तो मित्र सजावटीचे काम करतो. त्याच्याकडे हा कामाला जायचा. त्याच्याकडे त्याने वीस हजार मागितले. त्याने नकार दिल्याने डोक्यात चोरीचा प्लॅन आला. त्यानंतर कट मारून त्या दोघांनी चोरी केली. पण मैत्रिणीसाठी त्याने केलेल्या या चोरीमुळे पोलीसही चक्रावले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.